श्री स्वामी समर्थ मित्रांनो, यंदा दीप अमावस्या हा सण 25 जुलैला गुरुवारी या दिवशी साजरा केला जाईल. आषाढ महिन्यातील अमावस्येला दीप अमावस्या असे म्हणतात. विशेषतः महाराष्ट्रात, कर्नाटकात आणि काही दक्षिण भारतीय भागात हा दिवस अतिशय श्रद्धेने साजरा केला जातो. या दिवशी घर, देवघर आणि मंदिरामध्ये दिवे लावण्याची परंपरा आहे. दीप अमावस्या म्हणजे दीपाच्या पूजनाचा दिवस. दीप अमावस्येचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे तर बघूया. हिंदू धर्मात दिवा हा प्रकाश, पवित्रता आणि शुभतेचे प्रतीक मानला जातो. यामुळे दिव्यांना देवतेचे रूप समजले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व मातीचे आणि धातूचे दिवे स्वच्छ करून त्यांचे पूजन केले जाते. या दिवशी विशेषतः सूर्यास्तानंतर दिव्यांना तेल आणि वाती लावून घर, देवघर, अंगण आणि दरवाजावर दिवे लावले जातात. असे मानले जाते की या दिवशी दिव्यांचे पूजन केल्याने घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि सुख, शांती, समृद्धी आपल्या घरामध्ये नांदत असते. पावसाळ्याच्या मध्यात येणारी ही अमावस्या प्रकाशाचा सण मानली जाते. यामागील एक कारण म्हणजे या काळात दिवस लहान आणि अंधाराचे प्रमाण वाढत जाते. त्यामुळे उजेडाचा प्रतीक असलेल्या दिव्यांचे महत्त्व अधोरेखित होते. दीप अमावस्येची संबंधित एक प्राचीन पुराणकथा आहे. असे सांगितले जाते की एकदा अंधाराच्या राक्षसाने पृथ्वीवर अंधकार पसरवला होता. तेव्हा सर्व देवदेवतांनी दिव्याच्या तेजाने त्याचा पराभव केलेला होता. त्याच विजयाची एक आठवण म्हणून दरवर्षी आषाढ अमावस्येला दिवे लावून ही अमावस्या साजरी केली जाते. दीपपूजन करताना हा मंत्र तुम्ही जरूर म्हणावा. तर तो मंत्र कोणता आहे? पुढीलप्रमाणे: ओम दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दना, दीपो हरतु मे पाप संध्या दीप नमोस्तुते. ओम दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दना, दीपो हरतु मे पाप संध्या दीप नमोस्तुते. अमावस्येला दीपपूजन करण्याचे फायदे काय आहेत ते आपण पाहूया. अमावस्येच्या दिवशी दीपपूजन केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात, ज्यामुळे आपल्याला असणारा पितृदोष नाहीसा होतो. अमावस्येला संध्याकाळी दिवा जर लावला तर देवी लक्ष्मी प्रसन्न होते. कर्ज, गरिबी, दुःख, अडथळे आणि अडचणी दूर होत असतात. या दिवशी दिवा लावल्याने कुटुंबात आनंद आणि शांती येते. तसेच आपल्या जीवनातील जेवढे काही रोग असतील ते रोग आणि काही आपल्या जीवनातील दोष ते निघून जातात आणि नकारात्मक शक्तींपासून आपले संरक्षण होत असते. Thank you. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.